श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, निहिकाचा बड्डेची तयारी सुरू झाली इथे जोरात. इथं स्टेज बांधतायत. आम्ही अंगणात तिचा बड्डे करणार आहे. तर असं छान असं इथं स्टेज बांधून घेतलं आहे आम्ही. आणि हे बघा, निहिकाचं छान असं पोस्टर, काय म्हणतात, बॅनर आम्ही स्वतः जाऊन बनवलं होतं. इथं बघा, निहिकाचे काका, मावशी आणि मावशीचा नवरा, माझी मम्मी आणि मी, असं आम्ही सगळे मिळून आहे ना बलूनचं डेकोरेशन घरीच करणार होतो. तर इथं आम्ही बलून फुलवत होतो.
तो कामाला गेला, तो पण करतो. तो जावायचा इव्हेंटला पहिला.
त्यांच्या चेहऱ्याकडनं
बँकेत काम करतो तो.
घेतले ना. मला आधी चहा दे, मग बोल. काय फुगवलं दाखव, कोको दाखव. आता लवकर असं छोटा कोको तुझ्या मांडीवर येऊ दे. टेक्नॉलॉजी. बलून डेकोरेशन झाल्यावर मी आपली बर्थडे गर्लचा मेकअप करते आणि मेकअप हा तिचा जाम आवडीचा विषय आहे, म्हणून ती मेकअपला अगदी चुपचाप गुन्हा बाळासारखी माझ्याजवळ बसत असते. बघा ना, किती एकदम शांत बसली ना, एकदम गोड, असं गोड बाळ जे मम्मीचं सगळं ऐकतं, अशी ती छान मेकअप करायला बसली. माझ्या मेकअपची प्रत्येक वस्तू तिला माहिती आहे की कुठे कशी यूज करायची. तर मी तिचा असं छान छान मेकअप करते इथे माझ्या परीचा आणि छान असा मेकअप झाला तिचा. आता मी माझाही मेकअप करून घेते आणि तुम्हाला तिचा फायनल लुक दाखवते बाळाचा. तर हे बघा आमच्या बाळाचा फायनल लुक, कशी दिसते गोंडस माझं बाळ, छान दिसतंय ना. तर तिथे जो कोकोमेलन मी फुगवला तिने तो डेकोरेशनला तिथे काही राहूच दिला नाही, ती काढून त्याला कडेवर घेऊन घेऊन फिरत होती. तिला कोकोमेलन हे कॅरेक्टर खूप आवडतं म्हणून ती त्याला घेऊनच फिरत होती. बघा किती गोड दिसतंय ना माझं बाळ, कुणाची नजर नको लागायला. तर असं छान असं डेकोरेशन आमचं करून झालं. इथं फोटोशूट करते मम्मी निर्गुणचा आणि निर्गुण खूप एक्सायटेड होता. तर मी अगोदर तुम्हाला पूर्ण असं डेकोरेशन जवळनं दाखवते. असं काहीतरी छान असं डेकोरेशन आम्ही मिळून बनवलं होतं. मी, माझी बहीण, तिचे मिस्टर, माझे मिस्टर आणि माझी मम्मी, आम्ही पाचींनी मिळून असं छान डेकोरेशन केलं. इथे बघा बर्थडे गर्लची इथं एंट्री होते.
बर्थडे गर्लची एंट्री करताना, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी है आरज़ू. Happy birthday to you Nihika, happy birthday to you, happy birthday to Nihika, happy. तर इथे बर्थडे गर्लची एंट्री झाली आहे. तिला त्या बाईकवर बसायचं काही एक आवड नव्हती, फक्त ते आपलं म्हणतात ना पाऊस वगैरे ते उडवण्याची भलती घाई. इथे मी तिचं औक्षण करून घेते आता. तिला म्हणते, अगं समोर बघ, तो कोको मेलन खाली ठेव, पण नाही, तो कोको मेलनही खाली ठेवायचं नाही आणि सगळंच तिला हवं होतं. तर अशा प्रकारे मी तिचं औक्षण इथे करून घेते. तिला म्हटले, बाबा पुढे बघ, एक फोटो घेऊया. ती बघेल तेव्हा ना. आता मी इथे माझ्या सिस्टरला म्हणते की तू औक्षण करून घे. म्हणजे माझी सिस्टर औक्षण करून घेते, म्हणजे बाळाची मावशी. बाळाची मावशी खूप लांबनं आली होती आणि खूप घाईघाईत गेली ती. आता बाळाच्या मावशीने औक्षण झालं, आता बाकी सगळ्यांनी म्हणजे आता म्हणतात ना 5-6 वाशनीने औक्षण करायचं, असं 5-6 वाशनीने आजचं आता औक्षण करतायत. मग आपण एकदम क्विकमध्ये असा बर्थडे केक कापूयात. इथं माझी मम्मा पण औक्षण करते बाळाला. एकीकडे साईडला सारखे फोन चालू होते बाळाच्या पप्पाचे की बिर्याणीवाला कुठे आहे, कारण की बाळाच्या मावशीला जायला खूप घाई होत होती ना. ही काकी आमची आवडती काकी, गौरव दादाची मम्मी आणि निर्गुणची चाशी बाळाला औक्षण करताना. साईडने अण्णा आणि पायल वरनं आले आणि जो बड्डे गर्लचा ड्रेस होता छान असा, तो ऑब्व्हियसली पायलनेच घेतला. <laughs> तर thank you पायल आणि अण्णा. इथे पायल पण औक्षण करून घेते बाळाचं. छान असं पायलने औक्षण करून घेतल्यावर मग आम्ही बर्थडे केक कापायला घेणार, तोवरच सासूबाई आल्या, त्यांनी बाळाचं औक्षण केलं. छान असं पायलने औक्षण केलं.
आम्ही घेणारच की.
त्याच्यानंतर हे बघा इथं बघू शकता बाळाचे काका उठून गेलेत. बाळा खूप घाई होत होती त्यांना, त्यांची चुकी नाही, गाडी वेट करत होते.
तर ते म्हटले की चला आम्ही निघतो म्हणून. मग म्हटलं चला एक फोटो तर घेऊयात. हां, मग ते सगळे मिळून गेलेत. आम्ही एक छान असा सेल्फी घेतला. अण्णांनाही म्हटलं की प्लीज अण्णा तुम्हीही जा. इथे छान चिक्कू डान्स करत होते. कुठला डान्स वर करत असेल मला सांगा बरं. ते आपलं झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर त्या गाण्यावर डान्स करत होते छान. आणि तिच्यासोबत अनायशा पण डान्स करत होते, उड्या मारून मारून. ती जसं करल तसंच ही पण करणार. दोघी छान असा डान्स करत होत्या. चिक्कूला बड्डेच्याच वेळेस काय झालं तर नंतर बघा किती नाचते ती झटपट पटापट, परत अंगात आले काय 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 काय. आणि बघा आणि बड्डेच्या वेळेस रडायला लागली ती. इथे नंतर परत अण्णा वगैरे सगळ्यांचा मी एक फोटो घेतला आणि नंतर बड्डे केक कापायला घेतला आम्ही. इथे सासूबाई आल्या, त्यांनी औक्षण केलं माझ्या बाळाचं. आणि मग आता आम्ही केक कापला. त्यानंतर माझे अजून एक फ्रेंड्स वगैरे आलेत, त्यांनीही केक आणला. मग केक कापतानाच लहान बाळांना आजकाल का होतं काय माहिती. तसं म्हणायला गेलं तिचा दुसरा बड्डे होता. फर्स्ट सेलिब्रेशन आम्ही केलं नव्हतं, सेकंड सेलिब्रेशन होतं. तरी तिला दुसऱ्या बड्डेला पण ती का माहिती का तिला रडायलाच येत होतं. तर असं केक आम्ही कापला तिचा. नंतर मग पुढे आणि मग ती जे रडायला लागली तर बघायलाच नको.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Nihika. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Nihika. Happy birthday to you.
ही माझी गोड अशी मैत्रीण निष्ठा, त्या सगळ्या आल्या, त्याही केक घेऊन आल्या बाळाला. छान असा ड्रेसही आणला, कॅडबरी आणली आणि मस्त असं आम्ही सेलिब्रेशन केलं. पण परत ती इथे पण रडायला लागली, तिला काय माहिती काय झालं. तर छान असा चिकूचा बर्थडे सेलिब्रेशन झाला. अजून मी पुढे व्हिडिओज टाकणार आहे चिकूच्या बर्थडेला आलेल्या गिफ्ट्सचे, त्याही बघायला विसरू नका. तर असेच छान छान व्हिडिओ बघा, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला टाटा बाय बाय.